नमस्कार, मी bhimrao kadale Patil, B K P twenty four मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. आज चर्चा घेऊन आलोय म्हणजे बघा, प्रेम हे आंधळं असतं, प्रेम हे वेडं असतं, प्रेम हे एक पिसाट असतं म्हणायचं. म्हणजे ज्याचं कुणावरती जर प्रेम झालं तर ते प्रेम भयानक प्रेम असतं. एखादा खरं प्रेम करत असतो आणि एखादी त्याला फसवत असते, म्हणजे मुलगी फसवत असते किंवा एखादीला मुलगा फसवत असतो, पण प्रेम हे प्रेम असतं. आणि खरं प्रेम करणाऱ्याला कुणीही खरं प्रेम करणाऱ्यावरती खरं प्रेम करणारं कोणी भेटत नाही. म्हणजे एकमेकाला जीवापाड प्रेम करणारी जोडी ही कधीच भेटत नाही. आता अशीच काहीशी घटना घेऊन आलोय आज, म्हणजे सोलापूर जिल्ह्यातल्या बार्शी तालुक्यातलं एक प्रकरण आहे बघा. आता ते प्रेम कोणावरही असू द्या, म्हणजे एखादी घरकाम करणारी असू द्या किंवा शालेय शिक्षणातली असू द्या किंवा एखादी नाचणारी असू द्या किंवा एखादी वेश्या व्यवसाय करणारी असू द्या, प्रेम हे मनापासून केलेलं खरं प्रेमच असतं. म्हणजे ते कुणावरही असू द्या, त्या बाईचा व्यवसाय काही असू द्या किंवा त्या पुरुषाचा व्यवसाय काही असू द्या, शेवटी प्रेम हे प्रेम असतं. असंच काहीसं प्रकरण मगाशी सांगितल्याप्रमाणे सोलापूर जिल्ह्यातलं बार्शी तालुक्यातलं एक प्रकरण आहे. आता <clears throat> या पट्ट्यानं बीडचा उपसरपंच आहे हा. बार्शी तालुक्यामध्ये त्याची प्रियशी म्हणजे संगीत बारी, आपण गावगाड्यावरती पाहिलं असेल संगीत बाऱ्या कशा असतात गावगाव. आता शहराच्या कडेकडेने बी झाले ते. आता संगीत बाऱ्या म्हणजे असं झालंय की आता लोक काय काय जे माजलेली लोक म्हणायचं, ज्याच्याकडे पैसा खूप मोठ्या प्रमाणात आहे, ते आता घरीच बायका आणून फार्म हाऊस वरती नाचवतात. म्हणजे जो फार्म हाऊस असतो त्यांचा, त्याच्यावरती नाचवतात, दारू पितात, धिंगाणा घालतात, हातात अं, त्या फुलांच्या माळा घालायच्या हातामध्ये, दोन्ही हातामध्ये बांधायच्या, स्वतः नाचायचं तिथं, त्या बायांना नाचवायचं. अशा पद्धतीचा हा कार्यक्रम चालतो. तर त्याच विषयाची आज चर्चा घेऊन आलोय. तर हा व्हिडिओ आपण संपूर्ण बघा, म्हणजे आपल्या लक्षात येईल की घरादाराचा उन्हाळा कसा होतो आणि घरच्यांची म्हणजे बायका लेकरांची काही चूक नसताना त्यांच्यावरती कशा पद्धतीनं अन्याय अत्याचार होतोय, केला जातो अन्याय अत्याचार. तर त्याच विषयाची आज चर्चा घेऊन आलो. तर चला, सर्वप्रथम आपण जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करावा ही सर्वांना विनंती. आणि चला चर्चेला सुरुवात करूया.
बघा, महाराष्ट्रामध्ये नव्हे तर देशामध्ये अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे की श्रीमंत श्रीमंत होत चाललाय, पैसा त्याच्याकडेच जातोय, करोडो अरबो खरबो रुपये त्या माणसाकडे जातात. राजकारणी म्हणजे सरपंच, सदस्य, नोकरदार, मोठा पुढारी, बारका पुढारी, व्यावसायिक मोठा, अशा लोकांकडं देशाची जवळपास नव्वद टक्क्यापेक्षा जास्त संपत्ती झालेली आहे. आणि त्यातूनच पैशाचा उत्मात, पैसा मोठ्या प्रमाणामध्ये आला की उत्मात सुरू होतो. जसा की डान्स बारला जाणे, आता शहरात सगळे डान्स बार आहेत, म्हणजे शहरात देखील तोच प्रकार जो ग्रामीण भागामध्ये चालतो तोच प्रकार म्हणायचं, परंतु फक्त डान्स बार म्हणजे इंग्रजी नाव देऊन त्याचं नामकरण केलंय आणि गाव पातळीवरती त्याला आपण संगीत बारी असं म्हणतो. जसं की बाबा तुम्ही ड्राय भागाला गेले किंवा पुण्याच्या जवळपास, मुंबईच्या जवळपास काही प्रमाणामध्ये संगीत बाऱ्या आहेत. आता या संगीत बाऱ्यामध्ये नाचणाऱ्या पोरी म्हणजे गरीब असतात, ज्यांचं घरी खा म्हणजे उपाशी मारावं लागते, खायला काय नाही, आबाप आईबाप काय काम धंदा करत नाही ती, म्हणून त्या त्यांच्या मजबुरीपायी त्या संगीत बारीला नाचायला आलेले असतात. जसं की आपण पाहिलं आता गेल्या महिना दोन महिन्यापूर्वी बघा, ह्याचे जे आमदार आहे मांडेकर, शंकर मांडेकर, भोरचा आमदार, भोर वेल्ल्याचा, त्यांचा भाऊ चौफुल्याच्या संगीत बारीला आला, नाचला, ती बाई नाचना यायना कुठं खोलीमध्ये म्हणून फायरिंग केलं. म्हणजे हा माज आहे, उत्मात आहे, म्हणजे पैशाचा माज आहे, पैशाचा. आणि हा माज एक ना एक दिवस तो जिरतो माज. किती जरी पैसा पाणी तुमच्याकडे असलं, काही जरी असलं तरी निसर्ग तुमच्यावरती कोपला तर मात्र तुमची दैनंदिन अवस्था होते, हे लक्षात ठेवा फक्त. तर असंच आता हे प्रकरण बघा, बीड जिल्ह्यातला उपसरपंच आहे आणि बार्शी, आता बार्शी म्हटलं की आपल्याला संगीत बाऱ्या आठवतात. बार्शी, उस्मानाबाद, लातूर, बीड हा जो परिसर आहे या भागामध्ये संगीत बाऱ्या मोठ्या प्रमाणामध्ये आहेत, जास्त आहेत. आता त्याचं कारण हे तसंच आहे, या भागामध्ये लोकांना कामधंदा नाही, उद्योगधंदे नाहीत मोठे मोठे, पुढारी फक्त गबरगंड झालेले आहेत की पैसे कमवून कमवून कमवून, दुकानदार व्यावसायिक हे पैसे कमवून मोठे. मग गोरगरीब जे आहेत आमचे गोरगरीब लोक, ह्यांना काम काय? मग आता संगीत बारीला जर कामाला गेलं, नाचायला गेलं तर दिवसाला हजार बाराशे रुपये, सातशे आठशे रुपये मिळतात. इतर काय व्यव केलं तर अजून थोडेफार पैसे वाढवून मिळतात. म्हणजे अशा पद्धतीनं या इथं काम करणाऱ्या मुली आपलं जीवन जगत असतात. आता संगीत बारी म्हणजे काय, त्याला एक मालक असतो कोणीतरी, म्हणजे एखादा माणूस असतो, तो आपला स्टेज बांधतो नाचायचं, खोल्या बांधतो बारक्या बारक्या, आणि त्या महिलांना राहण्यासाठी व्यवस्था करतो. आणि तिथं ज्या येणाऱ्या महिला असतात त्या महिलांवरती एक महिला प्रमुख असते. त्या महिलेला तो संगीत बारीचं ज्याने बांधले ते बांधकाम केलं तो मालक त्यांना उचल देतो, म्हणजे पैसे देतो की तुम्ही इथं आणा, तुमची एक पाच सहा महिलांचे एक ताफा तयार करा, तिथं वाजवणारा असतो, सगळेच असतात पाच सहा लोक, आणि अशा पद्धतीने ती बारी तयार होते. एक सात आठ अशा संगीत बाऱ्या बायका असतात, म्हणजे आठ आठ बायकांचा ग्रुप, असे सात आठ ग्रुप असतात आणि तिथं त्या राहत असतात, आपली उपजीविका करत असतात. आणि मग ज्याच्याकडे पैसा आहे, ज्याला माज महिना आलेला असतो, तो माणूस तिथं जातो, त्या बायकांचे जे काही पैसे ठरलेले असतात दोन हजार, पाच हजार, दहा हजार ते देतो, त्यांना तास दोन तास नाचवतो आणि इतर काही धंदे पण करतो त्यांच्यासोबत. म्हणजे अशा पद्धतीचं हे बारीचं वर्णन सुरू असतं. आता अशातच हा एक बीडचा, बीड जिल्ह्यातल्या गेवराई तालु गेवराव गेवराई तालुक्यातला माजी उपसरपंच गोविंद जगन्नाथ बर्गे, वय वर्ष चौतीस, सोलापुरातील बालशी बार्शीजवळ ससुरे हे म्हणून गाव आहे, आता त्याने आत्महत्या केलेली. आता हा व्यक्ती संगीत बारीला जायचा. आता संगीत बारीला गेल्यानंतर तिथल्याच एका मुलीबरोबर त्याचे प्रेम संबंध जमले. आता हे <clears throat> प्रेम संबंध जमले. आता हे अं, आता तिथं सारखं सारखं जाणं म्हणजे जवळपास अं, अनेक वेळा जाणं येणं जाणं येणं संगीत बारीला, मग अशा आपल्या तिथं ओळखी होतात, तशीच त्याची ओळख झाली. म्हणजे दीड वर्षापासून त्याची त्या कला केंद्रातली पूजा गायकवाड म्हणून एक नर्तिका होती, तिच्यासोबत त्याचे प्रेम संबंध होते. दीड दोन वर्षापासून ते सगळं चालू होतं. आता <clears throat> आधी मैत्रीण आणि नंतर प्रेमाचे संबंध. आता बर्गे याने हा जो उपसरपंच आहे याने <clears throat> त्या मुलीवरती खरं मनापासून प्रेम केलं म्हणायचं एकंदरीत. आता हे शेवटी नाचणाऱ्या बायका असतात, खरं प्रेम करणं म्हणजे हे किती अंगलट येऊ शकतं बघा. आता हे वर्ष दीड वर्षापासून हा उपसरपंच त्या मुलीवरती प्रेम करत होता. आता प्रेमातून त्यांचे अनेक काय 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 गोष्टी झाल्या असत्या, संबंध आले असतील. प्रेम केलं, तिला मोबाईल घेऊन दे, कपडे घेऊन दे, घर घेऊन दे, फ्लॅट घेऊन दे, या सगळ्या गोष्टी चालत असतात आणि तशा पद्धतीने हे सगळं सुरू होतं. तिला महागडा फोन घेऊन देणं, गळ्यातली साखळी घेऊन देणं, तिला कपडे भारी भारी घेऊन देणं, परत तिला अजून काय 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 घेऊन दिलं असेल. आणि आता ही दिसायला बऱ्यापैकी असेल. आता ह्याला प्रेम हे कसं असतंय, दिल गया गधे पर तो परी क्या चीज है. म्हणजे कोणावर जरी आपलं प्रेम जडलं आणि ती दुसरी एखादी किती सुंदर तुमच्या समोर आली तर जिच्यावरती आपलं खरं मनापासून प्रेम असतं तिला मात्र तो माणूस विसरत नाही. अशाच पद्धतीनं काहीच या या उपसरपंचाचं तिच्यावरती प्रेम जडलं आणि त्या प्रेमातून त्यांचे गाठी भेटी सगळ्या गोष्टी आल्या. त्यातूनच त्यानं तिला फोन दिला, घेऊन भारी भारी कपडे घेऊन दिले, तिला जे तिनं काय सांगल ते सगळं घेऊन दिलं. आता हे सगळं घेऊन दिलेलं असताना हा जो उपसरपंच आहे हा विवाहित आहे, म्हणजे याचं देखील लग्न झालेलं आहे. आता लग्न झालेला गडी आहे हा, <clears throat> विवाहित आहे आणि तो गेल्या दोन वर्षापासून कला केंद्रात जायचा आणि त्या मुलीचा त्याला नाद लागला. आता हा कुठं थापाडा तांडा या कला केंद्रामधली पूजा गायकवाड ह्या नर्तिकेसोबत त्याचे मैत्रीचे <clears throat> मैत्री जमली, म्हणजे आता ओळख झाली, नंबर घेतला, त्यातून मैत्री झाली आणि मग हा सातत्याने जायचं यायचं जायचं यायचं तिला भेटायचं, असं करून करून तो तिच्या एकदम वशमध्ये गेला, जाळ्यामध्ये गेला असं म्हणता येणार नाही की तिच्या प्रेमामध्ये पडला तो आणि त्यातूनच त्याला नर्वसपणा, म्हणजे आता पुढे जाऊन एखाद्या वेळेस भांडणं तर न होत असतात. प्रेम संबंध म्हणलं की एखाद्या वेळेस तिनं बोलवलं असेल, ये बाबा आठवण झाली तुला भेटायचंय, हा गेला नसेल किंवा ह्याने तिला बोलला असेल की त्याच्यातून त्यांचा काय वाद झाला असेल वाद झाला असेल आणि त्याच्यातून हे प्रकरण पुढे गेलेलं आहे. आता ह्याचे जे नाते नातेवाईक आहेत, आता नातेवाईकांनी सांगितलं बाबा सांगितलं पोलीस स्टेशनला फिर्याद दिलेली आहे. आता पोलिसांनी आत्महत्या करण्यास प्रवृत्त केलं म्हणून गुन्हा दाखल केलेला आहे. आता ह्यानं नातेवाईकांनी काय नातेवाईकांना काय माहित नसतं नेमकं काय घडलेला प्रकार आहे तो. आता नातेवाईकांनी फिर्याद देताना सांगितलं बाबा ही पाच एकर जमीन मागत होती, घर नाव करून दे म्हणत होती, मला फ्लॅट घेऊन दे म्हणत होती, गाडी घेऊन दे असं म्हणत होती, असं सांगण्यात येतंय. परंतु आता ह्या बाबतीत आता पोलीस हे तपास करत असतात, परंतु काय गोष्टीमध्ये एखाद्या माणसाचं लग्न झालेलं असेल तर त्याने ह्या सगळ्या गोष्टींच्या किती आहारी जायचं हे देखील आपण ठरवलं पाहिजे. संगीत बारीला गेला तिथपर्यंत ठीक आहे, परंतु त्यानं त्या मुलीवरती प्रेम करणं, तिच्याशी भेटणं, संबंध लगट करणं, सगळ्या गोष्टी करणं आणि त्याच्यातून तो नैराश्यपणामध्ये जाणं म्हणजे हे सगळं एकदम भयानक आहे. आता या चिन्हीचे जवळपास दोन वर्ष संबंध होते, त्यातूनच यांचा पुढे जाऊन थोडा थोडा वाद होत गेला आणि एकमेकाबद्दल दुरावा निर्माण झाला. ती बोलना, ह्याचे फोन उचलना, हिनं दोन दिवस त्याचा फोन नाही उचलला म्हणून हा नैराश्यातून ह्याला नैराश्य आलं आणि ह्यानं बहादरानं बायका लेकरांचा कसलाही विचार केला नाही. ह्याची घरी बायको आहे, मुलं आहेत, यांचा कसलाही विचार केला नाही. आणि ह्या ह्या हा म्हणला असेल, तिला फोनवरती मेसेज टाकला असेल की मी तुझ्या घरी येतो, तिकडं घराकडे येतो, तिथंच तिथं आल्यावरती पाहू. हा घरी तिथपर्यंत गेला असेल बार्शीला, म्हणजे आता राहणार सासुरे, तालुका बार्शी, जिल्हा सोलापूर, म्हणजे सासुरे म्हणून एक बार्शी लगत एक दोन किलोमीटर वरती गाव आहे, बार्शीमध्येच येतंय ते सगळं, बार्शी शहराला लागूनच आहे. तर या ठिकाणी तो गेला आणि तिथं त्यांनी गाडीत बसून तिला फोन केले असतील, वारंवार फोन केले, परंतु तिनं फोन नाही उचलला आणि त्यामुळे ह्याला नर्वसपणा आला की ह्याला असं वाटलं असेल की मी एवढा जीव लावला, मी एवढं प्रेम केलं आणि ही पोरगी माझ्यासाठी येत नाही, माझा फोन उचलत नाही, मला भेटत नाही, असं म्हणून त्याला नैराश्यपणा आला आणि त्यातूनच त्याने स्वतःच्या डोक्यामध्ये गोळी घालून घेतली आणि गाडी अशी लॉक केलेली होती. मग ते दुसऱ्या तिसऱ्या दिवशी लोकांना कळलं की ही गाडी दोन तीन दिवस झाले इथं का उभी आहे. तेव्हा ते कळलं की त्याच्यामध्ये पिस्तूलने स्वतःच गोळी घालून घेतली, अशी उजव्या हाताला हातात हाताला उजव्या डोक्याच्या बाजूला गोळी घालून घेतली असं पोलिसांनी देखील सांगितलेलं आहे. म्हणजे अगदी तिचं घर असं आणि तो घराच्या समोरच, तो तिला म्हणत असन ये मला भेट, परंतु ही आली नाही आणि त्याने स्वतःच्या पिस्तूलमधून स्वतःवरती गोळी झाडून घेतली आणि त्यातच त्याचा अंत झाला. म्हणजे खरं प्रेम करणं हे किती भयानक असतं, किंवा एखाद्या गोष्टीच्या जर तुम्ही मागं लागला, एखाद्या एखाद्याला तुम्ही जीव लावला आणि त्या व्यक्तीनं जर नाही लावला, फक्त पैशापुरता जर जीव लावला तर मात्र काय गोष्टी कशा घडतात. आता असंही सांगितलं जातंय की ह्या भादरानं तिला सोनं घेऊन दिलंय, मोबाईल भारी भारी घेऊन दिले, तर आता हे सगळं आलंच, घेऊन जरी दिलं असलं तरी वादविवाद हा होतो आणि नैराश्यातून ह्यांनी स्वतःचं जीवन संपलं संपवलं आणि बायको आणि मुलांना यानं अनाथ केलं. म्हणजे भयानक आहे. संगीत बारीच्या नादी कोणीही लागू नाही, कोणीही जाऊ नाही तिकडं. एन्जॉय म्हणून एवढं तेवढं जरी एखादा माणूस गेला तरी मात्र त्यानं एन्जॉयच करावा, इतर गोष्टींच्या नादी लागू नये. असंच या काही गोष्टींमधून बोध घेतला पाहिजे, असंच या गोष्टींमधून दिसतंय. तर आज एवढंच. कॅमेरामन अनिकेत मी Bhimrao Kadale Patil, B K P twenty four Marathi, Indapur, Pune.